देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या मागे असलेल्या वीर पत्नी आणि वीर मातांच्या भक्कम पाठिंब्यामुळे ते आपल्या कर्तव्याच्या निर्वाहात कोणत्याही प्रकारची हिचकिचाट होत नाही. ही वीरमाता आणि वीरपत्नी सीमेवर लढायला गेल्या नसतील, पण त्यांचं धैर्य, साहस, वीरता तसूभरही कमी नाही. किंबहुना त्यांच्या पाठिंब्यामुळे जवान देशासाठी बलिदान देण्यास मागे पुढे पाहत नाही. वीरमाता आणि वीरपत्नींचा जीवन प्रवास. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं वीरपत्नी आणि वीरमातांच्या जीवन प्रवासाची कहाणी ऐकून मन भावूक होतं. त्यांच्या संघर्षाची कथा ऐकली की त्यांच्या धैर्याची प्रचिती येते. जिल्ह्यातील वीरमाता आणि वीरपत्नींच्या जीवनातील संघर्ष आणि त्यांच्या कुटुंबियांचा जीवन प्रवास पाहून त्यांच्या सन्मानाची भावना जागृत होते. देशाच्या सुरक्षेसाठी वीर जवान. देशाच्या सुरक्षेसाठी दिवस रात्र प्रतिकूल परिस्थितीत सीमेवर पहारा देणाऱ्या वीर जवानांच्या मागे त्यांच्या कुटुंबाचा पाठिंबा असतो. हा पाठिंबा वीर पत्नी आणि वीर मातांकडून मिळतो, ज्यामुळे जवानांना त्यांच्या कर्तव्याच्या निर्वाहात मदत होते. वीर पत्नी आणि वीर मातांचा गौरव. वीर पत्नी आणि वीर मातांचा गौरव करण्यासोबतच त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीची गरज आहे. त्यांच्या जीवनातील आव्हानांचा सामना करण्यासाठी त्यांना योग्य सुविधा आणि समर्थन मिळायला हवं. त्यामुळं त्यांना त्यांच्या पाठिंब्याची भावना दिली जाईल आणि त्यांच्या संघर्षाला मान मिळेल.
नमस्कार, मी आणि आणि अश्विनी अनिल थरवल, जम्मू काश्मीरला. तिकडे गेल्यानंतर ते आलेच नाहीत परत, आले पण नाहीत आणि मला एखादं पत्र पण आलं नाही त्यांचं. तार मला इथं आली नाही सांगलीत, कारण मी इकडचे पत्ता दिला आणि त्यांनी तिकडचा पत्ता दिला होता आम्ही सैनिक ऑफिसमध्ये. पण ते म्हणत होते तुम्ही घोषित करा की तुमचे मिस्टर नाही आहेत असं. शासनाकडून तसे पैसे पैसे बेशी मिळाले मला, मिळाले.
लवकरच आपण LOKSANDESH NEWS वर पाहणार आहोत वीरमाता आणि वीरपत्नी यांच्या संघर्षमय जीवन प्रवासाची कहाणी. यासाठी LOKSANDESH NEWSला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.